आज मी संकल्प केलेला आहे की दहा गुरुकुल निर्माण केल्याशिवाय मी मरणार नाही. आणि दहा गुरुकुल कुठली? वारकरी गुरुकुल, वारकरी शिक्षण संस्था, त्यांचंच गुरुकुल हे नाव दिलेलं आहे. दहा गुरुकुल निर्माण केल्याशिवाय मी मरणार नाही. आणि ही माझी ज्या ठिकाणी मी पेरलेलं आहे ते आता पीक उगवायला लागलं. ते बघा, तो सत्यवान महाराज नाव घेऊन सांगतोय मी, त्याने त्या डोंगरामध्ये राहतोय, त्या लोकांनी दोघे तिघे राहत आहेत, तिथे तीस चाळीस मुलं आहेत, पुढच्या वर्षापासून शंभर एक होऊन जातील. माझ्याकडे शंभर एक आहेत. हे गुरुकुल ऐका, एक हजार विद्यार्थ्यांचा मेळावा घेऊन त्या ठिकाणी हरिपाठ पावल्या आणि बाकीच्या सगळ्या केल्याशिवाय मी मरणार नाही, हा माझा संकल्प आहे.